हॅलो फ्रेंड्स, हाय. आजची रेसिपी आहे वांग्याचं भरीत. मी वांग्याचं भरीत बनवणार आहे. चला बघूया सामग्री. चला, घेतलेला आहे एक टमाटर आणि दोन वांगे. आज आपण भरीत बनवणार आहे. जेवढा भरतामध्ये कांदा असेल तेवढं चांगलं वाटते आणि छान मस्त भाकरीसोबत. या वांग्याला असं कापून घ्यायचं, म्हणजे आतमध्ये काही किडा वगैरे असेल तर दिसणार. आणि याला मस्त तेलामध्ये होऊ द्यायचं. याच्यामध्ये मध्ये पाणी टाकून ठेवूया. धुवून ठेव. कढाई गॅसवरती ठेवलेली आहे शिजायला. तेल थोडं जास्तच घालायचं. गरम झालेलं आहे. पाऊण चम्मच जिरा घातलेला आहे. जिरा फुललेला आहे. कांदा घातलेला आहे. बघा, कांदा थोडा नरम झालेला आहे. यामध्ये मी टमाटर घालत आहे. यामध्ये टमाटर घातलेला आहे. याला मस्त परतून घेत आहे. लसूण जिरा अद्रकचा पेस्ट थोडा घालत आहे. कांदा झालेला आहे. त्यामध्ये हे वांगे भरताचे घालत आहे. हे वेगळ्या पद्धतीने मी भरीत बनवत आहे तेलामध्ये. आता याला असं करून थोडं मीठ घालून ते चवीनुसार मीठ घातलेलं आहे. लाल मिरची पावडर घातलेला आहे दोन चम्मच, कलरसाठी हळद आणि धने पावडर, गरम मसाला हे घातलेला आहे. आता कवर करून ठेवते आहे. तर मसाला एकत्र करून घेते तेलामध्ये. जे वटाणे घेतले होते थोडे वटाणे घालत आहे. याला कवर करून ठेवते. हे वांगे जोपर्यंत नरम नाही होत तोपर्यंत तरी पाच मिनटं मी कवर करते. त्यानंतर बघूया. मस्त बटाटे झालेला आहे भरीत. वांगे शिजलेले आहे मस्त. थोडे होऊ द्यायचे, थोडे वाटत आहे, थोडे थोडे थाडे. बघा, हे दोन मिनटं होऊ द्यायचे आधी आणि याला मॅश करून घ्यायचं. झालेलं आहे बघा, छान झालेलं आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालूया. कोथिंबीर झालेली आहे. आता भरीत पॉटमध्ये काढून घेऊया. आहे मिक्स करून एका पॉटमध्ये काढायचं.
मध्ये काढून घेतलेलं आहे. छान झालेलं आहे. व एकच नंबर लागते. हे बघा, ही डिश तयार झालेली आहे, भरीत झालेलं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.